केंद्राकडून सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. केंद्र सरकारचे देशभरातील आजचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. माजी पंतप्रधान manmohan singh यांचं निधन झालेलं आहे. दिल्लीमध्ये एम्स रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं आणि केंद्र सरकारचे देशभरातील आजचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. केंद्राकडून सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, अतिशय दुःखद बातमी, माजी पंतप्रधान manmohan singh यांचं काल दिल्लीमध्ये निधन झालं आणि त्यानंतर आता केंद्राकडून देखील सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय.
नक्कीच तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी पंतप्रधान manmohan singh यांचं कालच दिल्लीच्या एम्स रुग्णालयामध्ये निधन झालेलं आहे. ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. मात्र एक प्रसिद्ध अर्थतज्ञ, भारताचे माजी पंतप्रधान अशी ख्याती असणारे manmohan singh यांचं निधन झाल्यानंतर आता केंद्र सरकारकडून सात दिवसांचा दुखवटा जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. पुढील सात दिवस ज्या काही शासकीय इमारती आहेत त्या ठिकाणी जो आपला तिरंगा फडकत असतो तो अर्ध्यावर अर्ध्यावरतीच फडकवला जाईल आणि जे काही मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत ते देशभरामध्ये सात दिवस होणार नाहीयेत. आज आज सुद्धा शासनाचे जे काही कार्यक्रम आहेत ते सुद्धा रद्द करण्यात आलेले आहेत. तर माजी पंतप्रधान manmohan singh यांच्यावरती शनिवारी अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती देखील मिळतेय. त्यामुळे एकंदरीतच दोन हजार चार ते दोन हजार चौदा हा जो संपूर्ण काळ आहे हा संपूर्ण काळ manmohan singh यांना पंतप्रधान म्हणून भारताने पाहिलं होतं आणि आता अखेर त्यांनी अखेरचा श्वास जो आहे तो दिल्लीच्या एम्स रुग्णालयामध्ये घेतलेला आहे. एप्रिल महिन्यातच त्यांनी राज्यसभा त्यांची राज्यसभेचा कार्यकाळ त्यांचा संपला होता आणि आता ही दुःखद घटना जी आहे, ही दुःखद बातमी जी आहे ती समोर येते.
अगदी अगदी सोबतच राहा कुणाल, अजून एका बातमीकडून आपल्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे.